मुंबई पुणे प्रवास गतिमान होण्यासाठी राज्य सरकारकडून प्रगतीपथावर असलेल्या रस्ते आणि विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यात येते. यासह मुंबई महानगर क्षेत्रातून मुंबईला जोडणाऱ्या मार्गांचा विकासही तितक्याच जलद गतीनं करण्यात येतोय. त्यापैकीच मुंबई ते नवी मुंबई हा प्रवास जलद करणाऱ्या ठाणे खाडीपूल 3 या प्रकल्पाविषयी आजच्या व्हिडिओतून माहिती घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. मुंबईहून नवी मुंबईकडे जाण्यासाठी आणि पनवेल मार्गे कोकण आणि पुण्याकडे जाण्यासाठी सध्या शीव पनवेल हा एकमेव मार्ग आहे. इतर पूल हे मुलुंड ते ऐरोली दरम्यान आहेत. शीव पनवेल या मार्गावर मानखुर्द ते वाशी दरम्यान सध्या खाडीवर पूल आहे. अटल सेतू सुरू झाल्यापासून या खाडी पुलावरील वाहनांचे प्रमाण थोडं कमी झालंय. मात्र तरीही अटल सेतू हा प्रामुख्यानं दक्षिण मुंबईकरांसाठी योग्य असल्यानं मध्य मुंबई, पूर्व मुंबई आणि पश्चिम उपनगरांमधून येऊन नवी मुंबई गाठणारे शीव पनवेल महामार्गावरील पुलाचाच वापर करण्यास प्राधान्य देतात. मुंबई आणि नवी मुंबईला रस्ते मार्गे खाडी ओलांडून जाण्यासाठी सध्या 2 ठाणे खाडी पूल वापरात आहेत. पहिला ठाणे खाडी पूल हा 1973 मध्ये बांधण्यात आला असून 2 पदरी असलेल्या या खाडी पुलावरून केवळ हलक्या वाहनांची वाहतूक होते. याच ठाणे खाडी पुलापासून नजीकच 22 मीटर अंतरावर 1994 मध्ये बांधण्यात आलेला ठाणे खाडी पूल देखील आहे. या पुलावरून अवजड वाहनांसह सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक होते. त्यामुळे ठाणे खाडी पूल 2 वरील भार आता दिवसेंदिवस वाढत आहे. वाहनांची संख्या वाढत असल्यानं आता या पुलाची क्षमता देखील खालावली आहे. परिणामी वाशी टोल नाका भागात मोठी वाहतूक कोंडी होते. इतकंच नाही तर शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या दिवशी या महामार्गावर अनेकदा वाहतूक कोंडी पाहायला मिळते. ही कोंडी फोडण्यासाठी Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळानं या पुलाला समांतर असा नवा पूल उभा केलाय. सायन पनवेल महामार्गावर बांधण्यात येणारा हा तिसरा खाडी पूल आहे. L&T कंपनीकडे ठाणे खाडीपूल 3 या पुलाच्या निर्माणाची जबाबदारी आहे. या पुलाचं बांधकाम 2020 मध्ये सुरू झालं. आता हे काम पूर्णत्वाकडे आहे. महामंडळाकडून मुंबई ते पुणे मार्गिका बांधून तयार आहे, तर उर्वरित कामं देखील प्रगतीपथावर आहेत. या पुलासाठी एकूण 1226 मीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता बांधण्यात आलाय. त्यातील 1186 मीटर रस्त्याचं काम पूर्ण झालंय. उत्तर दिशेकडे 850 मीटरचा खाडी पूल असून ते काम 100% पूर्ण झालंय. दक्षिणेकडील 930 मीटरच्या खाडी पुलापैकी 902 मीटरचं काम पूर्ण झालंय आणि उर्वरित काम फेब्रुवारी 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं MSRDCचं लक्ष आहे. त्यामुळे ठाणे खाडीपूल 3 प्रकल्पातील दक्षिणेकडील मुंबईहून नवी मुंबई आणि पुण्याच्या दिशेने जाणारी मार्गिका आता लोकार्पणासाठी सज्ज आहे. ही मार्गिका वाहतूक सेवेत दाखल झाल्यास मुंबईहून नवी मुंबई आणि पुण्याला जाण्यासाठी आणखी एका खाडीपुलाचा पर्याय उपलब्ध होणार आहे. यामुळे ठाणे खाडीपूल 2 वरील वाहतुकीचा भार देखील मोठ्या प्रमाणावर कमी होईल.
मुंबईहून नवी मुंबईला जाणाऱ्या वाहन चालकांना यामुळे मोठा दिलासा मिळेलच, मात्र मुंबईहून मुंबई पुणे द्रुतगती मार्गे राज्यातील कानाकोपऱ्यात जाणाऱ्या प्रवाशांना देखील यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.